नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या अनंत चतुर्दशी, गणपती बाप्पांचं विसर्जन तर होणारच आहे, पण त्याचबरोबर उद्या वर्षातून एकदाच केलं जाणारं anantchaturthivrat सुद्धा केलं जातं. तुम्हाला यश मिळत नाही, तुमच्या मिस्टरांना कामामध्ये यश मिळत नाही, जे आपण म्हणतो ना की 7 जन्माची दरिद्रता आमचा काही पिछा सोडत नाही, तर ही दरिद्रता दूर करण्यासाठी, आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येण्यासाठी हे जे व्रत आहे ना ते करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि त्याही पेक्षा या दिवशी अनंताचा धागा तयार केला जातो आणि तो हातामध्ये घातला जातो. तर पूजा मांडणी कशी करायची, मंत्र स्तोत्र काय बोलायचे, अनंताचा धागा कसा बनवायचा, तो महिलांनी कोणत्या हातात घालायचा, पुरुषांनी कोणत्या हातात घालायचा, त्याचबरोबर अनंताचा धागा तयार करत असताना तो अभिमंत्रित कसा करायचा, गाठी मारत असताना कोणता मंत्र म्हणायचा, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर हे जे व्रत आहे ना हे अगदी म्हणजे पुराणामध्ये सुद्धा आढळतं, जे श्रीकृष्णांनी पांडवांना युधिष्ठिराला हे जे व्रत आहे ना ते करण्यासाठी सांगितलं होतं. जेव्हा पांडव जुगारात आपलं सर्व राज्य हरून वनामध्ये कष्ट सोसत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटलं की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवाचं व्रत केलं तर त्याच्यावरील सारी संकट दूर होतील आणि त्यांचं गेलेलं राज्यसुद्धा त्यांना परत मिळेल. आणि जे लोक गुरुचरित्र पारायण करतात किंवा ज्यांनी केलं असेल तर त्यांना सुद्धा आठवत असेल बघा, गुरुचरित्रामध्ये एक अध्याय आहे ज्याच्यामध्ये ही अनंत व्रताची जी कहाणी आहे, कथा आहे ती पूर्ण त्याच्यामध्ये आहे. आणि एक म्हणजे नॉर्मल कथा सुद्धा सांगितली जाते. मी तुम्हाला आता शॉर्टकटमध्ये सांगते, इथे खूप शॉर्टकट आहे, पण तुम्हाला अगदी पूर्ण जर ती कथा ऐकायची असेल किंवा वाचायची असेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथामध्ये बघू शकता. मला एवढं आठवत नाही, पण मला वाटतं 33वा तो अध्याय आहे गुरुचरित्रामध्ये. तुम्ही ना 30च्या पुढचे अध्याय तुम्ही थोडेसे हे करा, एक 33, मला असं वाटतं की 33व्या अध्यायामध्येच अनंत व्रताबद्दल सांगितलेलं आहे. 33 जरी नसेल तर त्याच्या मागचे पुढचे तुम्ही बघा, तुम्हाला ही जी कथा आहे ना त्या अध्यायामध्ये मिळून जाईल. आता इथे जी आहे ती शॉर्टकटमध्ये सांगितलेली आहे. प्राचीन काळी सुमंत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचं नाव दीक्षा होतं. दोघांची एक अत्यंत सुंदर धर्मपरायण तसेच ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव सुशीला होतं. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंतूने दुसरा विवाह केला. मुलगी मोठी झाली आणि त्यानंतर सुशीलाचा विवाह सुद्धा सुमंतने कौंडिन्य ऋषींसोबत लावून दिला. पाठवणीच्या वेळी कर्कशाने जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्यांच्या आश्रमाकडे निघाला. रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदी किनारी संध्यापूजा करू लागले. या दरम्यान सुशीलाने पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहेत. सुशीलाने त्या महिलांना विचारलं की त्या कोणाची प्रार्थना करत आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं त्या भगवान अनंताची पूजा करत असून या दिवशी त्यांचं व्रत त्या अनंताचं व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. व्रताच्या महत्त्वाबाबत ऐकल्यानंतर सुशीलाने या व्रताचं अनुष्ठान केलं आणि 14 गाठींचा धागा हातात बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबाबत विचारलं असता तिने सर्व सांगितलं, पण ऋषींनी हे मान्य करण्यास साफ नकार दिला आणि तो धागा काढून त्यांनी अग्नीत टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दुःखी राहू लागले. या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असता तिने अनंत देवाचा धागा जाळण्याची बाब सांगितली. पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं. जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा अनंत भगवान प्रकट झाले आणि म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावे लागले, तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू घरी जाऊन विधीपूर्वक अनंत व्रत कर. 14 वर्षापर्यंत हे व्रत केल्यास तुझं दुःख दूर होईल, तुला धनधान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल. कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांना सर्व दुःखातून मुक्ती मिळाली. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने अनंत देवाचं 14 वर्ष विधिव्रत व्रत केलं आणि त्या प्रभावाने पांडव महाभारताच्या युद्धात विजयी सुद्धा झाले आणि चिरकाल त्यांनी राज्य केलं. यानंतर अनंत चतुर्दशीचं व्रत प्रचलनात आलं, अशी एक कथा आहे. त्याच्यामुळे आवर्जून हे जे व्रत आहे ना ते करा. मी मागच्या वर्षीपासून हे व्रत करत आहे. मागच्या वर्षी सुद्धा मी माझ्या हातामध्ये अनंताचा धागा जो आहे तो घातलेला आहे. बघा, आजकाल आपण जे कलावा जो मिळतो पूजा साहित्याच्या दुकानात तो किंवा पांढरा धागा जो आहे तो बरेच जण अनंताचा धागा म्हणून हातामध्ये घालतात, पण नाही, तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये विचारा की अनंताचा धागा द्या, ते तुम्हाला देतात, ते वेगळा असतो. इथे तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत आहे तसा, किंवा मी इथे साईडला बघा माझ्या हातातल्या धाग्याचा सुद्धा तुम्हाला फोटो इथे लावेल मी स्क्रीनशॉट, तोही तुम्ही बघा. तर असा असतो अनंताचा धागा. आणि अशा कमेंट सुद्धा येतील की हा धागा तुटला तर, खराब झाला तर. बघा, मी आता एक वर्षापासून माझ्या हातामध्ये आहे ना, ह्याची गाठ सुद्धा सुटलेली आहे ना हा धागा तुटलेला आहे. हा फक्त थोडासा काळा वगैरे झालेला आहे कारण वर्षापासून हातामध्ये आहे. तर त्यामुळे हा अनंताचा धागा तुम्ही घालू शकता. तुम्ही घरातील एकाने घातला तरी सुद्धा चालेल किंवा घरातील सर्वांसाठी तुम्ही बनवला आणि सर्वांनी हातामध्ये घातला तरी सुद्धा चालू शकतं. तर हे जे व्रत आहे ते कसं करायचं, उद्याच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तावेळी एखादा चौरंग किंवा पाट तुम्हाला मांडायचा आहे, त्याच्या सभोवताली रांगोळी वगैरे काढून घ्यायची, त्यावर वस्त्र अंथरायचं आणि तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. तो नसेल तर सत्यनारायण भगवानांचा फोटो आपण ठेवला तरी सुद्धा चालतो. तो ठेवल्यानंतर त्याच्यासमोर उजव्या आपल्या हाताला दोन विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर थोडेसे तांदूळ आणि त्यावर एक सुपारी ठेवायची गणपती बाप्पा म्हणून. आणि भगवान विष्णूंच्या किंवा सत्यनारायण भगवानाच्या फोटोसमोर थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, त्यावर एक तांब्याभर पाणी आणि नारळाच्या कलशाची स्थापना करायची. ही झाली साधी सोपी पूजा. आणि मग दिवा, तेल, धूप, दीप, हार, पूजा वगैरे नॉर्मल आपण जशी करून घेतो ती सगळी तशी पूजा करायची. आणि जो अनंताचा धागा आहे ना तो सुद्धा आपल्याला समोर ठेवायचा आहे. जो आपण कलश वगैरे मांडला त्याच्यासमोर आपण अनंताचा धागा ठेवला तरी सुद्धा चालतो. हा धागा ठेवल्यानंतर पूजा वगैरे आपली सगळी झाली की मग हा अनंताचा धागा आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो अभिमंत्रित करायचा आहे. फक्त अनंताचा धागा घेतला, त्याला 14 गाठी मारल्या आणि हातामध्ये घातलं म्हणजे झालं का, तर असं नाही. तो अगोदर अभिमंत्रित व्हायला हवा मंत्रास्तोत्रांनी. मग तो अभिमंत्रित कसा करायचा, किंवा तुम्हाला जो उजव्या हातामध्ये घ्यायचा नसेल तर समोर जिथे ठेवलेला आहे चौरंगावर किंवा पाटावर त्यावर आपला उजवा हात ठेवायचा, किंवा उजवा हात जरी तुम्ही नाही ठेवला फक्त मोठ्याने विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, जेणेकरून ते विष्णू सहस्त्रनामाचे जे शब्द आहेत ते त्या धाग्यावर पडावेत आणि तो धागा अभिमंत्रित व्हावा. त्यापेक्षा उजव्या हातामध्ये धरलं तर अतिशय उत्तम. तर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि हा धागा अभिमंत्रित करायचा आहे. आता पुढची प्रोसेस पुढे आहे, गाठी तर पुढे आहेत, हे फक्त सुरुवातीला आपण अभिमंत्रित करतोय की एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला म्हणता येत नसेल तर तो धागा हातामध्ये धरा आणि तुम्ही ऐकायचा आहे विष्णू सहस्त्रनाम. तेही शक्य नसेल तर मग तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. तेही शक्य नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली, भगवान विष्णूंची 1000 नावं जी आहेत ती तुम्हाला म्हणायची आहेत आणि हा धागा अभिमंत्रित करायचा आहे. हा धागा अभिमंत्रित झाल्यानंतर तुम्हाला या धाग्याला 14 गाठी मारायच्या आहेत. पण प्रत्येक गाठ मारत असताना प्रत्येक गाठीच्या वेळी ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जसं की आता आपण पहिली गाठ मारतोय तर ओम अनंताय नमः म्हणायचं, गाठ मारायची. परत दुसरी गाठ मारतोय, ओम अनंताय नमः म्हणायचं, गाठ मारायची. या पद्धतीने त्या धाग्याला 14 गाठी मारायच्या आहेत आणि हा झाला मग आपला अनंताचा धागा तयार. आता असे तुम्ही 14 गाठींचे वेगवेगळे तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत किंवा जे सदस्य घालतील हे धागा तेवढे धागे तुम्ही वेगवेगळे बनवू शकता. आणि महिला असतील किंवा बऱ्याच वेळेला जेव्हा मी धाग्याचे व्हिडिओ बनवते ना तेव्हा येतं की ताई महिलांनी कोणत्या हातात घालावं, पुरुषांनी कोणत्या हातात घालावं. तर हा जो अनंताचा धागा आहे तो महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, लग्न झालेले असू द्या, न झालेले असू द्या, कोणीही असू द्या, प्रत्येकाने हा धागा उजव्याच हातामध्ये घालायचा आहे. डाव्या हातात पुरुषांनी घालायचा, उजव्या हातात महिलांनी घालायचा, उजव्या हातात पुरुषांनी घालायचा, डाव्या हातात महिलांनी घालायचा, असं अजिबात नाही.
प्रत्येकाने, सरसकट प्रत्येकाने हा जो धागा आहे अनंताचा तो उजव्या हातामध्ये घालायचा आहे. आणि पुढच्या वर्षी काय करायचं, हा जो जुना धागा आहे तो प्रवाहित करायचा आणि नवीन धागा बनवलेला तो आपण हातामध्ये घालायचा आहे. आता मी काही अजून हा काढलेला नाहीये, उद्या मी अनंताचा धागा तयार करणार. तो तयार झाल्यानंतर परवा मी माझ्या हातातला धागा काढणार, माझ्या देवघराजवळ ठेवणार, उद्या नवीन तयार केलेला धागा घालणार आणि परवा हा जो धागा आहे तो मी जिथे कुठे आजूबाजूला पाणी असेल, तिथे वाहतं पाणी असेल तिथे प्रवाहित करणार किंवा आजूबाजूला कुठे शेत वगैरे असेल तर तिथे मातीमध्ये दाबून द्यायचा. या दोन पद्धतीने आपण जुन्या धाग्याचं विसर्जन करू शकतो आणि नवीन धागा घालायचा आहे. तर या पद्धतीने 14 वर्षापर्यंत हे व्रत केलं जातं, पण आपण आपलं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत जरी केलं तरी काहीही हरकत नाही, याचा लाभच आपल्याला होणार आहे. तर या पद्धतीने अगदी संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर उद्या नक्की तुम्ही अनंताचा धागा जो आहे तो तयार करा आणि तो हातामध्ये घाला. घरातील कोणी जरी नाही घातला तर तुम्ही फक्त आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी एकट्याने जरी घातला तर याचा लाभ जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. नमस्कार.